बैलगाडीतल्या रील्स ज्या दिवशी चालू केल्या तो तारीख होती 26 जानेवारी. त्या दिवशी मी देसाईच्या अड्ड्यात होतो. त्या देसाईच्या अड्ड्यात आपल्या सोन्यानी गाडी विजयी झाली सोन्याची आणि ती व्हिडिओ मी एक विजय झाल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटामध्ये टाकली आणि टाकल्या टाकल्या 7 मिनिटामध्ये 1 लाख माझ्या आयुष्यातल्या पहिल्या व्हिडिओला गेले ते ह्या सोन्यामुळे. सर्वांना मी एकच सांगतो, मी सर्व मालकांचा आवडता क्रिएटर आहे. जयेश दादा पण तेवढाच आहे, सर्वांचा मी तेवढाच आहे. जो तो माझ्या फोटोसाठी प्रत्येकाची इच्छा असते की एक फोटो काढावा, पण मला स्वतः बोलवून की बाबा RD एक फोटो घे. आणि ज्या दिवशी मी केदारनाथला वाढदिवसाच्या दिवशी दर्शन घेतलं आणि शक्यतो मी बोलू शकतो की मला महादेवाचा आशीर्वाद आहे. या आशीर्वादाने या नंदींशी ओळख झाली. स्वप्न पूर्ण झालं आहे माझं आज स्वतःच्या हिमतीवरती, नंदीच्या आशीर्वादाने, माझ्या आजीच्या आशीर्वादाने मी एक स्वप्न पूर्ण केलं माझी गाडी. आणि खरं तर खूप गडबडीत होतो मी. या प्रतीक म्हात्रे भावानी बड्डे गिफ्ट दिलं आहे आणि लवकरच ते त्याच्या चॅनलला येईल. त्यामध्ये कोरेगावच्या मैदानाचा उल्लेख केला आहे, यंत्रणा होती बंद तिथे RD भाऊ लावतो साऱ्यांना छंद, असं त्या गाण्याचं टायटल वगैरे आहे.
वा.
साताऱ्याच्या मैदानाला जाताना मला 8 गाड्या चेंज करायला लागायच्या, कोणाला माहीत नसेल. घरून पनवेलपर्यंत रात्र न बघता हा 1-1 वाजता सोडणारा हा माझा भाऊ. त्यांनी काल बड्डेला गिफ्ट दिले माझ्या, मला माहिती पण नाही. मला बोलला तुझा लोगो पाठव, बोलतो माझ्या गाडीवरती लावतो, तुला बड्डे गिफ्ट देतो. पण त्यांनी अक्षरशः लोगो कुठे लावला बघा माझा. मला सांगितलं त्यांनी गाडीवर लावणार आहे लोगो.
गाडीच्या मागे लिहिलेलं व्हिडिओग्राफी कुठली तरी कंपनी होती. तर मी त्याला 4 वर्षापूर्वी बोललेलो की ऋषी, एक दिवस आणायचं तुला की आपल्या गाडीवर RD photography गाडीचं नाव पाहिजे. आणि ते आज 4 वर्षांत पूर्ण झाले. बड्डेला एक महिना बाकी होता, आम्ही एक महिना झोपलो नाही रात्रभर. की तो जेवढं कमवतो ना ते 40 ते 50% तो आश्रमच्या मुलांना देतो.
तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचं काली म्हणजे आपला चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, त्याला भेटायला आज अक्षरशः RD भाऊ आलेत. मला तरी वाटतं RDची सुरुवात सोनारपाडच्या सोन्याने झाली. म्हणजे या बैलगाडा क्षेत्रात पदार्पण करायचं झालं तर सोनारपाडच्या सोन्याकडनं झाली आणि आज स्वतः सोन्याला सोन्याच्या गोट्यावरती आलाय त्याच्या वाढदिवसानिमित्त. सर्वप्रथम त्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला RD भाऊशी थोडंसं बोलूया, त्याच्यानंतर रश्मिता दिदीशी पण बोलू. RD भाऊ नमस्कार.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि खरं तर या क्षेत्रामध्ये खूप सारं प्रेम भेटलं आणि आज या नंदींच्या आशीर्वादामुळे आपण पण कुठेतरी वरती चाललोय. काय बोलताय?
बघू शकता सोन्याचं आणि माझं प्रेम जेवढा म्हणजे लांब होतो तेवढा आज जवळ आहे मी त्याच्या. इतके दिवस यायला भेटलं नाही. सोन्या पण मैदानामध्ये खूप कमी असतो आणि आजच जयेशदादाशी बोलणं आलं. जयेशदा जेवणासाठी गेलेले, मला बोलले की मला आज जमणार नाही, पण थोडं शॉर्टकटमध्ये सांगेल मी सोन्याबद्दल. बैलगाडीतल्या रील्स ज्या दिवशी चालू केल्या तो तारीख होती 26 जानेवारी. त्या दिवशी मी देसाईच्या अड्ड्यात होतो. त्या देसाईच्या अड्ड्यात आपल्या सोन्यानी गाडी विजयी झाली सोन्याची आणि ती व्हिडिओ मी एक विजय झाल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटामध्ये टाकली आणि टाकल्या टाकल्या 7 मिनिटामध्ये 1 लाख माझ्या आयुष्यातल्या पहिल्या व्हिडिओला गेले ते ह्या सोन्यामुळे. आणि तिथून हा छंद चालू झाला. सोन्याचा व्हिडिओ काढला, हरण्याचा व्हिडिओ काढला, तिथून बकासूरचा काढला, भरपूर मथुर बैलाचे काढले. आणि माझं प्रेम तेवढं सोन्यावर आहे. सर्वांना मी एकच सांगतो, मी सर्व मालकांचा आवडता क्रिएटर आहे. जयेश दादा पण तेवढाच आहे, सर्वांचा मी तेवढाच आहे. जो तो माझ्या फोटोसाठी प्रत्येकाची इच्छा असते की एक फोटो काढावा, पण मला स्वतः बोलवून की बाबा RD एक फोटो घे.
हम्म.
आणि जेवढा जेवढा नंदीचा आशीर्वाद आहे मला, सोन्याचा असेल, सर्वांचा असेल, खूप आहे माझ्यासाठी.
अरे बाबा या म्हणजे तू अगोदर रील्स क्रिएटर, त्याच्यानंतर व्हिडिओग्राफी, इतर क्षेत्रात देखील नाव होतं, पण हा बैलगाडा क्षेत्रामध्ये जो नाव झालाय ना, म्हणजे खूप कमी कालामध्ये खूप जास्त प्रेम भेटतंय. काय बोलताय या नादामुळे किंवा या बैलांमुळे बोला किंवा ना महादेवाच्या नंदीमुळे आज कुठं ना कुठं आपण खूप कमी वेळात फेमस झाले. आता कितीतरी पूर्ण संपूर्ण देशामध्ये तरी म्हणजे असा एक ना एखादी ना एखादी व्हिडिओ व्हायरल होतेच, कारण का मिलियन मिलियन्समध्ये व्ह्यूज, कारण का याच्यामुळे आपल्याला कुठेतरी एक नवीन ओळख निर्माण झालेली असेल, कुठून कुठेतरी नंदींचा हात आहे याच्या मागे.
बरोबर. सांगतो एक शॉर्टकटमध्ये, महादेवाचा आशीर्वाद तुम्ही ज्या दिवशी म्हणालात तो म्हणजे दिवस होता 14 जून, ज्या दिवशी मी केदारनाथला वाढदिवसाच्या दिवशी दर्शन घेतलं. आणि शक्यतो मी बोलू शकतो की मला महादेवाचा आशीर्वाद आहे. या आशीर्वादाने या नंदींशी ओळख झाली. आणि मी पहिले जवळजवळ एक 4 वर्ष कबड्डीचे व्हिडिओज करत असेल मी.
बरोबर.
प्रो कबड्डी असेल, त्यानंतर महाराष्ट्राचे कबड्डी असेल. आपल्यासोबत कबड्डीचे मार्गदर्शक आहेत आमचे आनंददादा. या व्यक्तीचा मला खूप मोठा सपोर्ट आहे. प्रत्येक मुलाखतीत मी आनंदाचं नाव आवर्जून घेतो, कारण की बघा कोणी पुढे जात असेल तर त्याला बॅक सपोर्ट करणारं पण कोणीतरी असतो. आज ह्या व्यक्तीमुळे मी इथे उभा आहे, या स्टेजला उभा आहे.
बरोबर, 100%.
आणि कबड्डीचे व्हिडिओ करत होतो. <laughs> तुम्ही सांगाल तर या क्षेत्रामध्ये जास्त आवड केव्हा झाली की 7 मिनिटामध्ये 1 लाख जणांनी तो व्हिडिओ बघितला. आणि त्या व्हिडिओला कमेंट अशा आल्या की प्रत्येक व्हिडिओग्राफर पाहिला पण सोन्याचा व्हिडिओ कधी कुणी अपलोड केला नाही लवकर.
वा, मस्त.
आणि मी सुरुवातीलाच बिंजोडचा व्हिडिओ सोन्याचा टाकला, तेव्हापासून सोन्याची आवड निर्माण झाली. जयेश दादाला मी आवडत गेलो. जयेश दादांनी कार्यक्रमाला घरी असतील, सर्व कार्यक्रम असतील, प्रत्येक वेळेस मला ते बोलवायचे.
100% दादा, आज बघतोय तुमच्या वाढदिवसानिमित्त असे खूप सारे मेसेज वगैरे असे भरले असतील, खूप जणांना रिप्लाय पण नाही द्यायला वाटला. या व्हिडिओ मार्फत थोडंफार सांगा त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल सांगा.
प्रत्येकाला असं वाटतं की मी मोठं झालो, इग्नोर करतोय, कोणाची रील ॲक्सेप्ट नाही केली किंवा स्टोरी ॲक्सेप्ट नाही केली.
बरोबर. हा.
तर एक शॉर्टकटमध्ये या चॅनलच्या मार्फत सांगतो, अक्षरशः हा दिवस असा काट्यासारखा गेला आहे, समजलं नाही. स्वप्न पूर्ण झालं आहे माझं आज स्वतःच्या हिमतीवरती, नंदीच्या आशीर्वादाने, माझ्या आजीच्या आशीर्वादाने मी एक स्वप्न पूर्ण केलं आहे, माझी गाडी. आणि खरं तर खूप गडबडीत होतो मी, यायला जमलं नाही, कुठे जायला जमलं नाही, कारण माझी फॅमिली होती, आमच्या घरातली ही पहिली गाडी होती. आणि कमी वयामध्ये माझे काका स्वतः बोलतात ते खूप कमी वयामध्ये जे आम्ही करू शकलो नाही ते तू केलंय, हे ऐकायला मला खूप चांगलं वाटतंय. आणि हे त्याचं क्रिएट म्हणजे बोलतो ना आपण, एक खारीचा वाटा स्नेहाचा वाटा असेल तो सर्व महादेवाच्या नंदीचा आणि माझ्या आजीचा.
दादा बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोण कुठं ना कुठं वरती गेला ना पाय खेचणारे नसतात, कुठं नाही 1% तरी असतात. पण अशामध्ये कुठं ना कुठं तरी तुला पण बोलत असतील की हाच नंदी दाखवतो तोच नंदी. आता तुला जे नंदी ओळखतात, तू या क्षेत्रामध्ये मला तरी वाटतं नवीन आहेस, कारण का हळूहळू हळूहळू टप्प्याने तू एक एक पळणार नंदी बघतोय, त्याच्या पल्ल्यानुसार तू व्हिडिओग्राफी मार्फत दाखवतोस. याच्यामध्ये पण थोडंफार कुठं कुठं ऐकायला भेटतंय का? कारण का आमचा नंदी का नाही दाखवत किंवा बा दादा आमच्या बैलाची पण रील काढ.
ऐकायला भेटतं बरेचसे तुमच्यासारखे मोठे, म्हणजे जे पण आपल्याला मोठे भावाप्रमाणे आहेत, यूट्यूबर्स आहेत, घाटावरचे यूट्यूबर्स आहेत आपले, ते नेहमी सांगत राहतात की छोट्या छोट्या नंदींना पण तू उजेडात आणू शकतो. ते उजेडात आल्यावर शक्यतो मालक तुझं नेहमी नाव काढत राहतील. आणि आता सांगायला गेलं तर सोन्यापासून बकासूरपासून हे आवडीचे नंदी प्रत्येकाचे आहेत.
100%.
प्रत्येक मैदानात लोक त्यांना जास्त बघायला येतात. पण आपलं एकच असतं, जे घरी असतात ज्यांना मथुर बकासूर त्यासारखे सोन्यासारखे नंदी जे बघायला भेटत नाहीत ते मला जास्त दाखवायला आवडतं.
बरोबर. 100%. कारण का मी पण कमेंट्स कुठं ना कुठं तरी वाचत असतो की आडी भाऊ तुझ्या मुलं कुठंतरी हा गट बघायला भेटला, कुठेतरी तुझ्या मुला सेमी बघायला भेटला, तेव्हा एक आनंद पण वेगळाच असतो.
आणि या मैदानाचा नक्कीच उल्लेख करेल. या मैदानावरती गाणं आलंय माझं, प्रतीक म्हात्रे भावाने बड्डे गिफ्ट दिलंय आणि लवकरच ते त्याच्या चॅनलला येईल. त्यामध्ये कोरेगावच्या मैदानाचा उल्लेख केलाय, यंत्रणा होती बंद तिथे RD भाऊ लावतो साऱ्यांना छंद, असं त्या गाण्याचं टायटल वगैरे आहे.
वा.
आणि नक्कीच भावा तुला मनापासून धन्यवाद. इतकं मोठं गिफ्ट देऊ नाही शकत कोणी, कारण आज या गाण्यांना किंवा या संगीत रचनेला खूप डिमांड आहे आणि तुझ्यासारखं गिफ्ट मला हे भेटलं या नंदींच्या आशीर्वादामुळे. खूप खूप धन्यवाद भावा तुझे.
भाई जास्त वेळ नाही घेणार. आता सोशल मीडियाद्वारे तुला खूप साऱ्या शुभेच्छा आल्या, पण नेहमी आता तू बोलला की तुझ्यासोबत मित्रपरिवार असतं, आज पण मित्रपरिवार नेहमी सोबत आहे.
हात दाखव.
मित्रांबद्दल काय सांगशील आणि जे तुला वाढदिवसाबद्दल बोल किंवा इतर प्रत्येक वेळी सपोर्ट 100% असतं, कारण का तुझी धावपळ मी बघतो ना मैदानात, म्हणजे <laughs> कमीत कमी 8 ते 10 किलोमीटर सकाळी सकाळी चालून होतं, धावत धावत इतर नंदीच्या मागे, म्हणजे कोणची एंट्री झाली किंवा कसं काय हेच दाखवायला देखील तेवढीच मेहनत असतं, कारण का इकडनं धावून तिकडे जायचं, तिकडनं धावून इकडे यायचं, त्याच्यानंतर परत आपल्या गटाच्या सेमीच्या अशा व्हिडिओ काढायच्या, याच्या मागे पण तुझ्या मित्रांची पण कुठेतरी हात आहे.
सर्व मित्रांना धन्यवाद जे मैदानामध्ये सपोर्ट करतात. कोणी कॅमेरामॅन असतील जे आपल्याला चार्जिंगसाठी पॉईंट देतात, मी पहिली गोष्ट त्यांचे खूप खूप आभार. आणि हा मित्र जो अक्षरशः साताऱ्याच्या मैदानाला जाताना मला 8 गाड्या चेंज करायला लागायच्या, कोणाला माहीत नसेल, घरून पनवेलपर्यंत रात्र न बघता हा 1-1 वाजता सोडणारा हा माझा भाऊ, त्यांनी काल बड्डेला गिफ्ट दिले माझ्या.
मला माहिती पण नाही. मला बोलला तुझा लोगो पाठव, बोलतो माझ्या गाडीवरती लावतो, तुला बर्थडे गिफ्ट देतो. पण त्यांनी अक्षरशः लोगो कुठे लावला बघा माझा. मला सांगितलं त्यांनी गाडीवर लावणार आहे लोगो. मी बोललो ठीक आहे पाठवतो तुला, पण त्यांनी हा एक कागदावर लोगो लावला. तो सांगेल आता पुढची स्टोरी.
<laughs> हो नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
माझा आनंद रवींद्र झगडे. तर
दादा, आज RD भाऊचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त एक तुम्ही एक चांगले गिफ्ट दिले RD भाऊचा. म्हणजे बघतोय ना आपण, स्वतःच्या प्रेयसीचा पण कोणी टॅटू नाही काढत, आज तू अक्षरशः भावाचा काढलाय, अंगावर शहारा आला, काय सांगाल?
भाऊ म्हणजे तो माझ्या जीवाचा तुकडा आहे पहिली गोष्ट.
हा.
तर त्याचा आता मी तुम्हाला बैलगाडाबद्दल सगळं सांगतो की तो एवढा त्याचं नाव झालंय, पण त्याची मेहनत किती ते कोणाला माहिती नाही. लोक फक्त यश बघतात, पण ती मेहनत नाही बघत आहेत.
बरोबर. हम्म.
तर ते मेहनतीचं मी छोटं उदाहरण देईन तुम्हाला, पण पहिले एक थोडी त्याची हिस्ट्री सांगतो. 3 वर्ष 4 वर्षापूर्वी आम्ही एकदा पेट्रोल भरायला गेलेलो, तर तेव्हा एक गाडी होती फोर व्हीलर, त्या गाडीच्या मागे लिहिलेलं व्हिडिओग्राफी कुठली तरी कंपनी होती. तर मी त्याला 4 वर्षापूर्वी बोललेलो की ऋषी एक दिवस आणायचं तुला की आपल्या गाडीवर RD photography गाडीचं नाव पाहिजे. आणि ते आज 4 वर्षानंतर पूर्ण झाले. बड्डेला 1 महिना बाकी होता, आम्ही 1 महिना झोपलो नाही रात्रभर की कधी येईल गाडी, कधी येईल गाडी, म्हणजे एवढं.
हा.
पण त्या गाडीच्या मेहनत एवढी मेहनत आहे ना की तो त्याने जेव्हा बैलगाडा क्षेत्र चालू केलं, कबड्डी क्षेत्र कमी केलं. मी त्याला वैतागायचो, बोललो अरे काय आहे, काय करतोयस, नाही रे दादा जाऊ दे, इथे पण पैसे भेटतील. तर कबड्डी क्षेत्रात कसं मी त्याला कुठून ना कुठून तरी पैसे इन्कम करून चालू द्यायचो. पण मग मी वैतागायला लागलो, बोला अरे तू काय करतोय, इथे कोण तुला विचारणार आहे का, नाही नाही दादा नाव होते. बोला नावाने काय करणार आहे. पण आज जे त्याने केले ते भरपूर केले. म्हणजे तो रात्री जायचा ऑर्डर करून इथून वाया नेवळी नाक्यावर, नेवळी नाक्यावर तिथे बस, म्हणजे कमी कमी 7-8 बस, 4-5 ठिकाणी चेंज केली. तू एवढी हालत करतोय, खात नाही, चक्कर येते तुला, तर तू का करतोयस?
बरोबर.
बोलतो नाही रे दादा. पण ते जे त्यांचं प्रेम आहे, त्याचं जे नाव झालं ना, तर 50% म्हणजे 60% याच्यात बैलगाडा क्षेत्रात जी मेहनत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की आज असं नाही की फक्त सोन्या, फक्त मथुर, फक्त बकासूर, म्हणजे छोटे छोटे पण घेतोय, हे मला आनंद वाटतोय.
आणि इतर सुरुवात आहे. बरोबर.
असं नाही की एकाच कोणाला तरी देतोय आणि त्याला एवढं नॉलेज नाही, तो जेव्हा अजून त्या क्षेत्रात जाईल तेव्हा त्याला सगळं समजेल.
हम्म. बरोबर. बरोबर आहे दादा.
आणि असे
तरी पण बघा कुठे ना कुठे तरी ना म्हणजे बोलणारे असतात, त्यांना काय सांगशील तू का? कारण का आता कुठेतरी या क्षेत्रामध्ये आलाय, आपलं नाव करतोय, येणाऱ्या कालामध्ये आणखी नाव नंदी उजेडात आणील, काय सांगाल?
तेच माझं म्हणणं तेच आहे की एवढंच सांगतो की त्याचं नाव होते, त्याची मेहनत करतोय, कोणी नाव नका ठेवू, त्याला काय बोलू नका, कारण की त्याची मेहनत करतोय आणि तो कोणाला म्हणजे कोणाचं वाईट बघत नाही पहिली गोष्ट.
100%. बरोबर.
तर त्याच्या क्षेत्रातही त्याला नाव ठेवणार आहेत, पण मी त्याला एकच बोलतो, तू कोणाचं वाईट नको करू. आणि जेवढं म्हणजे एक हक्काने सांगतो की तो जेवढं कमवतो ना ते 40 ते 50% तो आश्रमच्या मुलांना देतो. काल आमच्या माई त्या आम्हाला मिठी मारून रडल्या, ते अनाथ मुलांना सांभाळतात कमीत कमी 60 मुलांना.
हम्म.
आज त्यांच्यावर एवढी वाईट वेळ आली की त्यांचा मुलगा वारला, पण त्यांनी आम्हाला दोघांना मिठी मारली की माझा मुलगा वारला पण मला मुलांची कमी नाही दिली. कारण की आज 3 वर्षात आश्रममधल्या मुलांना कसलीच कमी नाही.
100%.
आम्ही त्यांना म्हणजे फॅन पासून ते पाण्याच्या बाटल्यांपासून ते सगळं सगळ्या गोष्टी देतो. म्हणून तो जे इन्कम करतोय आम्ही पण करतोय, तर एवढंच की जर त्याची इन्कम वाढली तर आश्रम मुलांना फायदा होईल. म्हणून तुम्ही त्याला साथ द्या.
बरोबर आहे.
फक्त तुम्ही पाय नका खेचू, तो तेवढं करतो त्याला करू दे, कारण की त्याच्यामुळे आश्रमच्या मुलांना फायदा आहे. आणि त्या माई काल बोलल्या की माझी मुलगा गेला पण
नक्कीच मित्रांनो, खरं तर म्हणजे आपल्या या जे समाजातील जे आपले मेहनत करणारे क्रिएटर आहेत ना, त्यांना नक्कीच वरती जाऊन द्यायला पाहिजे. कारण का बघा, एक एक जरी वरती गेला ना तर एवढ्या सगळ्या अनाथ आश्रमातल्या मुलांचा कुठं ना कुठं तरी भला करून जातोय. आज त्याच्या प्रयत्नाने नंदी पण उजेडात येतात, कुठं ना कुठं त्याचं पण घर खर्च चालतं आणि त्याच्यानंतर जी ही आपली अनाथ मुलं आहेत ना त्यांना पण कुठेतरी फायदा होत असतो.
सहारा होतो तो.